नमस्कार, मी दुर्गा. आज आपण करणार आहोत palakpuri. पालकाची भाजी हिवाळ्यात खाण्याची मजा वेगळीच असते. पालक खाण्याचे आरोग्यासाठी अनेक फायदे पण आहेत, पण लहान मुलांना जास्त पालक आवडत नाही, म्हणून आज आपण palakpuri करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. येथे मी पाव किलो पालक घेतली, स्वच्छ धुवून पाणी निचळून घेतलेली आहे. आता गॅसवर मी येथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पालक टाकून आपल्याला पालक शिजवून घ्यायची आहे. इथे मी सगळी पालक टाकून टाकलेली आहे कढईमध्ये. आता आपण ग्लासभर पाणी टाकू आणि भाजी छान शिजवून घेऊया. इथे मी झाकण ठेवलेले आहे, कारण झाकण लावल्याने पटकन शिजते आणि गाळ पण होते लवकर, म्हणून इथे मी दोन मिनटं छान झाकून ठेवणार आहे. जास्त पालक शिजायला टाईम लागत नाही आपल्याला, दोन तीन मिनिटात पालक शिजते आपली. हे बघा, आपण बघूया आता पालक शिजली का. खूप मस्त अशी पालक आपली शिजलेली बघा, चमच्याने नरम झाली सर कळती. आता इथे मी गॅस बंद केला आहे, खाली कढई उतरून घेऊया. आता आपल्याला पालकाची भाजी छान गार होऊ द्यायची, कारण आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची मिक्सरच्या भांड्यात. हे बघा, आता मी बघते गार झाली का. मस्त अशी गार झालेली आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये सर्व सर्व पालकाची भाजी टाकून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. इथे मिक्सरच्या भांड्यात मी इथे सगळी पालकाची भाजी टाकलेली आहे. हे बाकीचं पाणी आपल्याला कणिक चुरण्यासाठी पुन्हा वापरायचं आहे, हे बाजूला ठेवून देऊ. आता मिक्सरच्या भांड्यात इथे मी मिरची टाकलेली आहे बा थोडीशी चिरून, लसण अद्रक एक चमचा, धने अर्धा चमचा, जिरे. आता याची छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे बघा मी. आता आपण कणिक मळून घेऊया पुरीसाठी. इथे मी मिक्सिंग बॉल घेतला एक, यामध्ये पेस्ट टाकून देऊ. याच्यामध्ये दोन कप मी इथे गव्हाचं पीठ टाकले, दोन चमचे बेसन पीठ टाकायचे, एक वाटी तीळ. तिळांना आपल्या पुरी खातानी खूप छान लागते म्हणून तीळ आवश्यक टाका. इथे मी एक चमचा ओवा कुस्करून हाताने टाकलाय आणि चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला. सगळे हे एकदा मिक्स करून घेऊ आपण आणि याचा असं कणिक मळून घेऊ. घट्ट असं कणिक मळायचं आपल्याला. माझं तितक्यात पेस्टमध्ये घट्ट मळून झाले पीठ, पाणी काही लागलं नाही. पुन्हा मी कणिक मळण्यासाठी वापरणार आहे. आता आपल्याला दोन मिनटं छान याला झाकून ठेवून मुरू द्यायचा उंडा. उंडा मुरल्याने आपली छान पुरी खुसखुशीत होते. दोन मिनटं झाले, आपले पीठ छान बघा मुरले. आता आपण पुरी करून घेऊया. इथे मी एक हातात छान गोल घेतलाय. आता आपण पुरी लाटून घेऊया. पालक खाण्याचे जास्त फायदे मधुमेह असणाऱ्यांना आहेत, कारण साखरेची सॉरी रक्तातली साखर नियंत्रित करते पालक, म्हणून पालक ही पौष्टिक पालेभाजी आहे.
जी त्वचा, केस आणि हाडाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. म्हणून तुम्ही नक्की हिवाळ्यात पालकाची भाजी खा. पालकाची भाजी आवडत नसेल तर अशा वेगवेगळ्या रेसिपी करून खा. palakpuri खूप मस्त होते चवीला. इथे मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्यात बघा. आता आता आपण पुरी तळून घेणार आहोत. ते कढईत मी तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचे, मगच पुरी टाकायची आपल्याला. आता बघूया इथे थोडंसं मी थोडंसं कणिक टाकले, बघूया तेल तापले का. तेल चांगलं तापले. आता आपण पुरी छान तळून घेऊया. जास्त इथे पुरी टाकायची नाही कारण फुगत नाहीत. एक एकच पुरी टाकून आपल्याला तळून घ्यायच्या पुऱ्या. माझी कढई पण छोटी असल्यामुळे मी एक एकच पुरी टाकते. कढई मोठी असली तर आपण दोन तीन टाकू शकता. हे बघा मस्त अशी आपली पुरी फुगलेली आहे बघा. पालकमध्ये अनेक विटॅमिन पण असतात, पा कॅल्शियम, सोडियम, खनिज, लोह, विटॅमिन ए, वि विटॅमिन सी सुद्धा असते. म्हणून खूप फायद्याचे आहे आपल्या पालक खायला. हिवाळ्यात तर खूप खूपच महत्त्वाचे पालक खाणे. खूप अनेक फायदे आहेत शरीरासाठी आपल्या पालकाचे. इथे मी सगळ्या फुलं पुऱ्या तळून घेते बघा. टम्म अशी प पुरी आपली फुगत आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा, पुरी खूप छान होते चवीला पण. खरपूस अशी आपल्याला पुरी छान तळून घ्यायची आहे. मस्त अशी आपली पुरी तळून झालेली आहेत बघा. इथं माझ्या सगळ्या पुरी तळून झालेल्या आहेत बघा. खूप छान palakpuri झालेली आहे. तुम्हाला पण नक्की आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. खूप सगळ्यांनाच आवडेल घरातल्यांना तुमच्या. कशी वाटली रेसिपी तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी
चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.